मस्त जेवण वगैरे केलं आणि आंघोळ वगैरे केली. तिथून येऊन कपडे चेंज वगैरे केले, आंघोळ केली, कपडे चेंज केले आणि आता थोडी रेडी झाली आहे. आणि आता मी तो हे बघा इकडे खेळत आहे पत्त्यांचा गेम. आणि जेवण खूप छान होतं, मस्तच होतं जेवण, बापरे खूपच मस्त होतं. आणि हे बघा पावसाने हजेरी दिलेली आहे. बाहेर पाऊस बघा किती जोरात लागतोय पाऊस, खूप म्हणजे खूप लागतोय पाऊस. आणि ताई आणि तिकडे अडकले आहेत <laughs> कारण बाकीचे मम्मी आणि जेवायचे होते बाकी. सो आता त्यांचं जेवण झालंय वाटतं, ते तिकडेच बसले आहेत कारण पाऊस पडतोय त्याच्यामुळे. चला होय होय येतोय छान. मस्तपैकी क्रिकेट खेळतोय इकडे आणि बॅटिंगला ताई उतरलेल्या आहेत. <laughs> सो चला मस्तपैकी आता. अरे बॅटिंग चेंज. ओ षटकार. गुड.
मग तुझी टीम जा आता तू आण जा.
सो मी वरती आले आणि मस्त इकडे पत्ते खेळताय. हे बघा, हाय करा, हाय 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 सगळ्यांनी हाय. मस्त एकदम मजेत. मम्मी येत आहेत जिना चढून आणि सो ताई तिकडे बोलतायत फोनवरती. हा आणि बघा, आणि मला असं वाटतं ना रात्रीचं खूप छान वाटणार आहे, लाईटिंग वगैरे असणार आहे खूप मस्त. आणि खूप लांबच्या लांब असा हॉल आहे, म्हणजे हे टेरेस आहे, सॉरी टेरेस आहे लांबच्या लांब. आणि हवा आता ना सकाळी खूप गरम होतं, खूप म्हणजे खूप गरम होत होतं. आणि आता बघा किती थंड हवा, कारण पाऊस येऊन गेला त्यामुळे आता थंड वातावरण झालेलं आहे. सो चला आता थोडं मस्तपैकी आज खूप एन्जॉय केला ॲक्च्युली. आणि आता आम्ही मस्तपैकी खेळणार आहोत. चला सो इकडे बघू शकता आता डिनरला बसलोय आम्ही आणि हे बघा सगळेजण बसले.
तर सगळेजण बसलेले आहेत आता डिनरला आणि बाकीचे सगळे वरती आहेत. आणि मी आता तुम्हाला सांगते आज डिनरमध्ये काय काय आहे. इकडे बघा, मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे आणि इकडे राईस आहे, इकडे अंडा करी आहे, इकडे सुकं चिकन आहे आणि इकडे कांदा लिंबू आहे. थोडं आमचं आता जेवण झालंय आणि आता आम्ही थोडंसं राऊंड मारायला आलोय. हे बघा इकडे खूप मस्त आहे. तर एकदम शांतता आहे भरपूर.
हे मात्र आवाज येतोय का इथं?
हा,
मग तुझ्या मागचं इथं.
तो काय आवाज येतोय?
तिथं हे आहे ना, ते पण आहे ना farmhouse ते पण. ते नात काय नाव, काय काय नाव?
एवढं जवळ आहे, एवढं जवळ आहे.
हा मग कसलंच आवाज येत नाही. अरे लोणावळ्याला असं आजूबाजूला सगळे बंगलो.
जवळच एक अजून एक farmhouse आहे आणि खूप मस्त वाटते, छान वाटते.
आता एक बंगलो बाजूला दुसरा बंगलो म्हणजे
आम्हाला तो खूप आवडलं. सो थोडासा वॉक करतोय आता, जेवलेलं पूर्ण जीवावर अंगावर आलंय. सो थोडेसे बारीक बारीक थेंब पडतायत पावसाचे. सो आता मस्तपैकी एन्जॉय करू आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 वाजतील तर गट्टूचा बड्डे पण लागणार आहे, तर त्याचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत इकडे. तर मी तुम्हाला ते दाखवतेच. सो हे बघा, मम्मी पण येत आहेत वॉक करत करत. हां, मस्त आहे. तिकडे पण खालच्या साईडला झाडं आहेत जास्वंदीची.
आता जाताना घेऊन जाते ते लोणावतात ना त्याच्यामध्ये टाकायला.
हो, ते बघा फुलं फुलं फुललेली सकाळी, मस्त अशी हे होते.
हा, सकाळी आहे ना, सकाळी जा.
आणि आता बघ मम्मी, मस्त कसं वाटलं तुम्हाला इकडे?
खूप छान वाटलं, मस्त वाटलं एकदमच.
हा ना, एकदम शांत, म्हणजे खूपच छान आहे खरंच.
खूप सुंदर.
तुम्ही पण प्लॅन करत असाल तर नक्की या इकडे.
जेवण वगैरे, हवा वगैरे खूप सुंदर.
हां, खूप मस्त आहे, जेवण पण खूप छान आहे. सो खूप मस्त मजा आली, आम्ही आज दिवसभर खूप मजा केली.
झाडी झुडपांनी पूर्ण भरलेलं आहे.
हां, आणि ग्रीनरी पण खूप छान आहे इकडे, म्हणजे आजूबाजूला सगळेच झाडं झाडं आहेत आणि खूप छान मेंटेन ठेवलं आहे.
छान.
सो ते पण तिकडे पण त्या साईडला तिकडे ते बघा आवाज येतोय. जवळच एक अजून एक farmhouse आहे असं म्हणतायत. सो आपल्याला काही एवढी आयडिया नाही. तर चला भेटते नंतर. आता थोडासा वॉक करतो आम्ही आणि नंतर भेटते तुम्हाला. आपल्या यथार्थचा वाढदिवस आहे आणि आम्ही टेरेसवरती सेलिब्रेट करतोय. सगळं झालेलं आहे. हे बघा.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away. As you fade away. As you fade away.
फटाके वाजलेले आहेत आणि सगळे बलून्स फुटलेले आहेत. <laughs> ओ.
Grocery shops might not have changed.
एक minute.
Not perfect, but some days I feel far more worthless. Baby, you make me feel nervous. If I still have you, I have purpose. It's all worth it.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away. As you fade.
भारी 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 भारी.
क्या बात है, चांदीचं टरबूज, हं? अरे सोन्याची.
बिया.
ते तर सकाळी चांदीचं टरबूज.
ते टाकल्यावरून टरबूज आठवलं असेल.
बोला. आता तुझं बारी आहे. अरमा हुए पूरे दिल के, है मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है, साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा, तुमसे मिल अच्छा है मेरी जान
मेरे सनम.
मेरे सनम.
फायनली आम्ही चाललोय आता, चेकआउट होतोय आमचं मस्तपैकी. हे बघा, आता गाडी ओला बुक केलेली आहे आणि हे पाठीमागे आहे. सो खूप छान मजा आली आणि रात्री आम्ही खूप लेट झोपलो कारण आमचा दंगा चालूच होता <laughs> रात्रभर. सो चला, खूप मस्त वाटलं.
अरे मागात गाडी.
अचानक प्लॅन ठरला होता आमचा आणि जवळचा प्लेस म्हणून हे इकडे यायचं ठरवलं. सो आता आम्ही इकडचा निरोप घेतोय. चला मग, तर आता आम्ही निघालोय आणि ओला आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, Bye bye.
तरी सगळं सामान घेतले ना, प्रत्येकाने आपलं काहीच नाही ठेवलेलं आहे ना.